ऐन दुपारी मिळे सावली तेथे थोडा थांब, झाड जुने खोड मोठे ताडी त्याची लांब. विद्यार्थी मित्रांनो, या कोड्याचं उत्तर तुम्हाला माहितीच असेल. काय बरं आहे ते? बरोबर, वडाचे झाड. वड, आंबा, पिंपळ, चिंच ही मोठी झाडे जशी आपल्याला सावली देतात, तसेच तुळस, नागवेल, मेथी, अडुळसा, कडीलिंब ही झाडं औषध म्हणून आपल्याला उपयोगी पडतात. अन्न, हवा, पाणी, वस्त्र, निवारा या अशा आपल्या अनेक गरजा आहेत आणि त्या सर्व गरजा परिसरातून पूर्ण होतात. अन्न, पाणी, हवा याची गरज प्रत्येक सजीवाला असते, परंतु प्रत्येक सजीवांच्या या गरजांमध्ये आपल्याला फरक दिसून येतो. जसे की उंदराला दिवसभर जेवढं पाणी लागतं तेवढ्या पाण्याने हत्तीची एका वेळची तहान पण भागणार नाही. फुलपाखरे फुलातील गोड मध खातात म्हणून बेडकाला तसं जमेल का? शेळी झाडाचा पाला खाते म्हणून वाघही खाऊ शकेल का? मासे पाण्यात श्वसन करतात म्हणून कबुतरालाही तसं करता येईल का? पाणकणीस पाण्यात वाढते म्हणून लिंबू आणि वांगे पाण्यात वाढू शकेल का? नाही ना? कारण ज्या पाण वनस्पती नाहीत त्या पाणथळ जागी जगू शकत नाहीत. गरजेपेक्षा जास्त पाणी मिळाले तर त्या कुजतात. म्हणजेच प्रत्येक प्रकारच्या सजीवांच्या गरजा जिथे पूर्ण होऊ शकतील अशाच ठिकाणी ते सजीव आपल्याला आढळतात. आता वाघाचेच बघा. वाघाच्या अंगावर पट्टे असतात. वाघ जेव्हा गवतामध्ये दबा धरून बसतो तेव्हा सावजाला म्हणजेच वाघाच्या भक्ष्याला हे कळतही नाही की तो तिथे बसलेला आहे, कारण त्याच्या अंगावर पट्टे असतात. आणि गवतामध्ये हरणे, नीलगाई, गवे असे प्राणी असतात. त्यामुळे त्यांची शिकार करून वाघ आपलं पोट भरतो. आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्या म्हणून माणूस विविध प्राणी पाळत असतो. त्यामध्ये कुत्रा, गाय, म्हैस, बैल, घोडा, मांजर यासारख्या प्राण्यांचा समावेश होतो. जसे कुत्रा घराची राखण करतो, तसेच घोडा, बैल, उंट या प्राण्यांचा उपयोग माणसाला शेतीच्या कष्टाच्या कामासाठी तसेच ओझे वाहण्यासाठी सुद्धा होतो. काही प्राण्यांपासून माणसाला दूध, दुभते, मांस, अंडी असे अन्नपदार्थसुद्धा मिळतात. पाळीव प्राण्यांची विष्ठा देखील फार उपयोगी असते. हेच बघा ना, गाई म्हशीच्या शेणापासून गोवऱ्या बनतात. गोवऱ्या हा ज्वलनशील पदार्थ आहे. ग्रामीण भागामध्ये इंधन म्हणून त्याचा वापर होतो. त्याचबरोबर गाई म्हशीच्या शेणापासून गोबर गॅससुद्धा तयार करतात. त्याचाही वापर इंधन म्हणून होतो. मातीची घरे लिंपण्यासाठी शेणाचा वापर केला जातो. गाई म्हशीच्या शेणापासून शेणखत तर शेळ्या आणि मेंढ्या यांच्या लेंड्यांपासून लेंडीखत मिळते आणि शेतकरी ते शेतीसाठी वापरत असतात. म्हणजेच हे प्राणी आपल्याला फार उपयोगी आहेत. म्हणूनच प्राण्यांना आपण आपले दोस्त असं म्हणतो.